मोदीजी, नंतर छत्रपती संभाजी महाराज, सातारचे थोरले शाहू महाराज आणि आपले आता उदयन महाराज, हे यांच्या यांच्या घराण्याकडनं जे हिंदुस्थानची, हिंदू धर्माची जी काही सेवा घडली आहे याला काही तोड नाही. त्यांच्या अनंत उपकार आहेत आपल्यावर. फार काय न सांगता एवढं सांगता येईल की त्यांच्या ऋणातनं थोडंसं तरी उत्तरदायित्व आपलं काहीतरी लागतं. एक मत त्यांना देऊन आपले आपले अडीअडचणी आणि आपले प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांना दिल्लीत पाठवण्यासाठी आपण एक मत देऊन त्यांना सहकार्य करावं म्हणून आम्ही मावळातनं पाठिंबा दर्शवण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी महाराज साहेबांच्या इथे आलोय.
Thank you.
वेळ खर्च करून या ठिकाणी आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे स्वागत, आपल्या सगळ्यांचे आभारही मानतो. आता हा काळ आहे आणि तुमच्याबरोबर संवाद हे तुमचा संपूर्ण याची माहिती आपल्याकडे असते. एक तर उदयनराजे निवडून आले म्हणजे विकास होत नसतो. ते जेवढं महत्वाचं आहे मला निवडून देण्याकरता, त्याचबरोबर तुमचं जे वैचारिक मार्गदर्शन.